हा, प्रथमेश ट्वेंटी ट्वेंटी. हां हां, चेंडू खेळणे.
हॅलो, चला छानपैकी अतिशय चुरशीचे सामने आपल्याला पाहायला मिळाले. पुन्हा एकदा आपण फायनल कडे जात आहोत. या ठिकाणी या फायनल साठी प्रथम क्रमांक सात हजार एक सॉरी दहा हजार, द्वितीय क्रमांक सात हजार, तृतीय क्रमांक पाच हजार, चतुर्थ क्रमांक पाच हजार रोख रक्कम दिलेले आहे माननीय श्री नरेश राजाराम खाडे यांच्याकडून देण्यात आलेले रोख रक्कम. तसेच प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ क्रमांकाचे आकर्षक चषक माननीय साहेब प्रणिता प्रवीण खाडे सरपंच ग्रुप ग्रामपंचायत रासल यांच्याकडून देण्यात आलं होतं, त्यांचे धन्यवाद. तसेच सर्वोत्कृष्ट खेळाडू कुमार पार्थ प्रशांत शिर्के सायकल, उत्कृष्ट चढाई श्री नितेश अंबाजी लहाने सायकल, उत्कृष्ट पकड अथर्व नरेश खाडे सायकल आणि public hero Nilesh Vishwanath Telange cycle. सर्वांचे पुनश्च धन्यवाद. आणि आपण या सामन्यांकडे जात आहोत. चुरशीचा सामना आहे आपटोणे वर्सेस सिद्धेश्वर अ. स्कोअर अजून बोर्डवरती काही नाही, शून्य शून्य. बघा फायनलचा सामना अतिशय फायनल सारखा होईल. सगळे सामने चुरशीचे झालेले आहेत. एक दोन एक दोन गुणांनी विजय झालेले संघ आहेत. थरेडच्या पद्धतीने आणि थरेड आहे. सात एक अशी लढत पाहायला मिळते. पाहूया आपण आपल्या संघासाठी, कारण ही रेड महत्वाची आहे. या रेडसाठी पॉइंट हा आपल्याला क्रमप्राप्त ठरतो. आणि सुंदर क्षेत्ररक्षण आपटोणे संघाकडून. छान सोडा लगेच, पंचांची शिट्टी वाजल्यानंतर लगेच खेळाडूला सोडायचं आहे. मेडिकल बघा जरा.
हॅलो, आत्ताच आमचे अतिशय उत्तम असं या आमच्या कार्यक्रमासाठी सहकार्य केलेले प्रशांत शिर्के, पाच शिर्के यांचे वडील प्रशांत शिर्के यांनी यांनी सुद्धा विनंती आहे ना की त्यांनी स्टेजवर यायचंय. आताच आपण कामावर आलात, पुनश्च या ठिकाणी आपले धन्यवाद. या ठिकाणी आपलं या ठिकाणी छोटासा सत्कार या ठिकाणी होणार आहे. मंडळातील पदाधिकारी विनंती आहे की त्यांनी इकडे तयारीसाठी यायचं आहे. फायनल सामना चालू आहे. शेवटचा सामना आपटवणे वर्सेस सिद्धेश्वर अ असा फायनलचा सामना अतिशय सुंदर पद्धतीने साडेतीन वाजल्यापासून आता साडे अकरा सव्वा अकरा झाले असतील. वेळेत आपण सगळे सामने प्रयत्न केलेला आहे. अकरा तीन झालेले आहेत.
आत्ताच मॅच सुरू झालेली आहे. चला लगेच सामना पंचाने सुरू करायचा आहे. चार दोन दोन चार, फक्त दोनची आघाडी आहे आपटोणे संघाकडे. बघूया कोण बाजी मारतय, कोण फायनल पात्र ठरतय, प्रथम क्रमांक मानकरी कोण ठरतय बघूया आपण. आता आपल्याला पाहावंच लागेल. दोन्ही संघ अतिशय तुल्यबळ संघ आहेत, चांगल्या खेळाडूंचा भरणा असलेले दोन्ही संघ आहेत. दिवसभरात उत्तम खेळ. चला घ्या तयारी करा. हा या ठिकाणी आता प्रशांत शिर्के या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा शाल, सन्मान चिन्ह आणि बुके देऊन यांचा आम्ही छोटा सत्कार करतोय. फोटोग्राफर तयारीत राहायचं आहे. बबन दादांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. सगळ्यांचा फोटो या ठिकाणी समोर. चला फोटोग्राफर. सुंदर, अतिशय सुंदर या पद्धतीने या ठिकाणी पाहुण्यांचं सुद्धा स्वागत होत आहे. पिशवीत असेल तर ते. चला पुन्हा एकदा हप्त्याबरोबर सामना थांबलेला आहे. स्कोर आहे चार दोन दोन चार. किती अटीतटीचे सामना बघा. फायनल किती. हा आपटोणे बरोबर आंबिवली. आता सुद्धा फक्त दोन गुणाची आघाडी आपटोणेकडे आहे. सुंदर बोडस मारण्याचा प्रयत्न, बघूया काय पंच निर्णय घेत डिसिजन देतील. रायडर बाद झालेला आहे. लाईन टच. बघा काय खेळ आहे. एकच गुणाची आघाडी आहे फक्त आपटोणेकडे. पुन्हा एकदा सहज गडी टिपलेला आहे.
गुणलेखकाने जरा लक्ष ठेवा, फायनलचा सामना आहे, गडबड करू नका.
लास्ट पाच मिनिट, शेवटचे पाच मिनिटं.
शेवटची पाच मिनिटं, पाच तीन तीन पाच, शेवटची फक्त दोन गुणाची आघाडी. बघा, पाच मिनिटात दोनची आघाडी आहे आपटोळे संघाकडे. तीनची आघाडी आहे. गुणपत्रक नीट लिहा. फायनल आहे तीन सहा सहा तीन.
लास्ट फोर मिनिट, शेवटचे चार मिनिटं.
कोच करला तर त्याला बैल ऐकत ते, पण तरी जा शेवटला चार मिनिटं असे राहतो म्हणून तरी दादा तू ऐकशील त्याचं ते ऐकत नाही. ते माहित आहे.
आपले मध्येच राहिले बरं.
टाइम घ्या.
रेड आहे, बघूया. अरे वा, सुंदर.
छान चढाई. बघूया पंच किती देतात. तीन गडी. अरे बाप रे, आघाडी वाढत चालली. थरेड आहे परत आपल्या प्रांगणात. सात एक अशी लढत पाहायला मिळते. थरेड आहे. खोल चढाई. आपले गेलेले गुण प्राप्त करण्याचा प्रयत्न करत आहेत. बोनस मारत आहेत. बघूया, छान प्रयत्न.
बोनस प्लस पॉईंट घे.
बोनस प्लस पॉइंट मारला. जबरदस्त. पाच नऊ, चारची आघाडी. सुपर टॅकल ऑन आहे.
लास्ट टू मिनिट, शेवटची दोन मिनिटं.
सिंगल पॉइंट, एकच पॉइंट. चला, पुन्हा एकदा आघाडी वाढत चाललेली आहे. प्रयत्न चांगला होता मात्र सिद्धेश्वर संघाचा. सुंदर आणि लोणाचा बोजा सिद्धेश्वर अ संघाकडे.
बोनस घे, इकडे तीन पॉईंट घे.
आघाडी वाढत आहे. चौदा पाच, तेरा पाच, तेरा पाच, पाच तेरा, सहा सहा तेरा, सहा तेरा. आणि काही मिनिट शिल्लक असतील.
शेवटचा एक मिनिट, लास्ट मिनिट, टाइम घ्या.
देणारा म्हणून देतो का नाही मग आपण?
बोनस घ्या सिद्धेश्वर.